अश्वगंधाचे सेवन केल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की आपल्याला बरेच जण सांगतात की अश्वगंधाचे सेवन केल्याने खूप सारे फायदे होतात, तर या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण फायदे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमची उंची वाढवायची असेल तर अश्वगंधाचे सेवन करायचे आहे. सोबतच शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी आणि अशक्तपणाचा जर त्रास तुम्हाला नेहमीच होत असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नक्कीच अश्वगंधाचे सेवन झोपण्यापूर्वी करावे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर इम्युनिटी पॉवर तुम्हाला वाढवायची असेल तर अश्वगंधाचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. सोबतच रात्री व्यवस्थित झोप लागण्यासाठी सुद्धा अश्वगंधा पावडरचे सेवन करायचे. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही अश्वगंधा पावडरचे सेवन करायचे आहे ती तुम्हाला अर्धा चमच्यापेक्षाही कमी अश्वगंधा पावडर घ्यायची आणि अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करून प्यायची आहे. आणि तुम्ही तीन महिन्यातून फक्त पंधरा ते वीस दिवसच अश्वगंधाचे सेवन करायचे. अशा पद्धतीने केल्याने म्हणजे आपल्या शरीरातील जास्त गरमीचा सुद्धा वाढण्याचा त्रास आपल्याला जाणवत नाही. तर नक्कीच अश्वगंधाचे सेवन केल्याने कोणते फायदे होतात. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक अँड जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.